दोन हजार तेरा पूर्वी जे शिक्षक शिक्षक सेवेमध्ये भर रुजू झालेले आहेत त्यांना पुन्हा नव्यानं आता शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे आणि हा निर्णय कोर्टाने दिल्यानंतर आता मुख्याध्यापक संघटना असो, शिक्षक संघटना असो, त्यांच्या वतीनं राज्य सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली जात आहे. मी सध्या Hingoli शहरामध्ये आहे. हे शिक्षक आहेत Hingoli जिल्ह्यातले, ज्यांना हे दोन हजार तेरा पूर्वी शिक्षक सेवेमध्ये रुजू झाले आहेत. आता ह्यांचं काय मत आहे यावर आपण ते जाणून घेऊया. सर, कधी रुजू झालात तुम्ही आणि आता या निर्णयावर तुमचं काय मत आहे?
मी सात नऊ दोन हजार नऊ रोजी या शासकीय सेवेमध्ये रुजू झालेलो आहे. परंतु आता दोन हजार अकरा नंतर जे कर्मचारी शासन सेवेमध्ये लागणार आहेत त्यांना शासनाने म्हणजे शासनाने म्हणजे हायकोर्टा सुप्रीम कोर्टाने एक अ, असा निर्णय दिलेला आहे की त्यांना सर्वांना आता कंपल्सरी टीईटी द्यावी लागणार. मग त्यामध्ये आमचा काय दोष? आम्ही तर परीक्षा आम्ही तर सीईटी परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेलो आहे आणि या सेवे- सेवेमध्ये लागलेलो आहे. परंतु आमचं शासनाला एवढं म्हणणं आहे की दो आता नऊ नऊ ऑक्टोबरला एक महिना पूर्ण होत आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल देऊन आणि नऊ ऑक्टोबरच्या अगोदर सुप्रीम कोर्टामध्ये रीट याचिका दाखल करणे अत्यंत आवश्यक आहे. जर ती रीट याचिका दाखल केली नाही तर त्यावर पुन्हा पुन्हा आपण निर्णय काही त्या याचिका आपण दाखल करू शकणार नाही. तर माझी शासनाला एवढी विनंती आहे की या नऊ ऑक्टोबरपूर्वी रीट याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावी, ही आमची सर्व संघटनेच्या वतीने मागणी आहे.
बरं. सर, जर सर्व शिक्षकांना पूर्वीचे जे दोन हजार तेरा पूर्वी शिक्षक जॉईन झाले तर त्यांना जर परीक्षा परत टीईटी द्यायला सांगितली, शक्य होईल का सगळ्यांना?
नाही, हे तर शक्य होणार नाही. आता मी माझी सर्व्हिस जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेली आहे. मी एकोणीसशे सव्वीस सहा एकोणीसशे पंच्याण्णवला या सेवेमध्ये रुजू झालो आणि त्यावेळेस प्रत्येक शिक्षकानं त्यांच्या टप्प्यावर तिथे अभियुक्तता चाचणी देऊनच ती त्या सेवेमध्ये परीक्षा होती. आमच्या वेळेस जिल्हा निवड मंडळ होतं, नंतर सीईटी आली आणि नंतरच्या काळामध्ये टेट आली, बरोबर आहे, टेट आणि सी टेट असेल. आता आम्ही मी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचा या ठिकाणी जिल्हा सचिव म्हणून काम करतोय आणि आम्ही एकमेव अशी संघटना आहे भारतामध्ये की ज्या संघटनेनं या निर्णयाचा फेरविचार याचिका म्हणजे त्याला आपण रिव्ह्यू पिटिशन म्हणतो, ही रिव्ह्यू पिटिशन आपण दाखल केली आणि तीस दिवसाच्या आत दाखल करावं लागते म्हणून बघा हे रिव्ह्यू पिटिशनचा या ठिकाणी आमच्याकडे पुरावा देखील आहे. याच्यामध्ये असं आहे की जर तुम्ही एखाद्या बावीसव्या तेवीसव्या वर्षी एखाद्या पैलवानानं हिंद केसरी किताब जिंकला आणि आज त्याचं पन्नास वर्ष आहे आणि त्याला आता म्हणलं की बा तू चाल चाल अजून तू हिंद केसरी देखून दाखव, किंवा महाराष्ट्रातला किंवा देशातला एखादा नामांकित न्यूरोसर्जन असेल, केवढाही मोठा डॉक्टर असेल, त्याला जर त्यावेळेस म्हटलं की बा तू एम्स दिल्लीला त्यावेळेस लागले होते आणि आता पुन्हा परीक्षा द्या आणि एम्स दिल्लीला दाखवून दाखवा, एवढंच नाही तर एखादे युपीएससी मधून माननीय कलेक्टर एखादे धारक झाले असतील, महाराष्ट्र देशामध्ये पहिले आले असतील रँकनुसार, आज जर त्यांची वीस वर्ष सेवा झाली, आज त्यांना म्हणलं की तुम्ही पुन्हा युपीएससी द्या तरी होणार नाही. नियम कायदा जरी हा आर टी ॲक्ट जरी दोन हजार नऊला लागू झाला आणि एक एप्रिल दोन हजार दहा पासून त्याची अंमलबजावणी जरी झाली असली, परंतु त्या त्यावेळेस त्या त्या शिक्षकांना ती अभियोग्यता पात्रता पात पूर्ण करूनच ते सेवेमध्ये रुजू झाले आहेत
ज्या त्या वेळेसचे निकष पूर्ण केले तुमचं म्हणणं.
ज्या त्यावेळेसचे.
बरं. सर, तुम्हाला काय वाटतं, हे शक्य होईल आता नव्यानं शिक्षकांना ही पात्रता परीक्षा देणं?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे तर आता जे जुने शिक्षक आहेत त्या शिक्षकांना ही परीक्षा देणे अशक्यच आहे.
बरं.
कारण ज्यांची सेवा आता माझी सेवा तीस वर्षे सेवा झालेली आहे आणि मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो किंवा जे मी जो अभ्यास विद्यार्थ्यांचा घेतो त्या अभ्यासामध्ये आणि आता हे टी ई टी जी परीक्षा घेतात त्यातला जो सिलेबस आहे त्यामध्ये जे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे ते जर बघितलं तर तीन टक्के आहे.
हं. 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 बरं.
आणि अशा टायमाला जर अशा शिक्षकांची जर तुम्ही जर सेवा ज्यांची सेवा तीस तीस वर्ष झालेली आहे अशा शिक्षकांनी जर तुम्ही परीक्षा घेता म्हणजे त्यांची मानसिकतेचं हरण करत आहात असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. बरं.
आमच्या महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षक संघानं यासाठी फार मोठा लढा दिलेला आहे आणि पदोपद ते सांगतायत की अशा प्रकारच्या परीक्षा तुम्ही देऊ नये. मी एक महाराष्ट्राचे प्राथमिक शिक्षक संघाचा जिल्हा सरचिटणीस या नात्यानं आपल्याला सांगतो की या राज्य शासनानं लवकरात लवकर रिप्रेन याचिका दा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करावी आणि आमचे जे शिक्षक बंधूवर जे भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे ते दूर करावं.
जर सांगितलं कोर्टानं की शिक्षकांनी नव्याने शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी तर काय हरकत आहे? कारण शिक्ष विद्यार्थ्यांची तुम्ही दरवर्षी परीक्षा घेत असता, जर तुम्हाला एखाद्या वेळेस द्यायची गरज पडली तर नवीन काय तुम्ही?
सर, मान्य आहे, गुणवत्ता ही आमच्या शिक्षकामध्ये आहे. आम्ही दोन हजार ज्यावेळेस दोन हजार सातला लागलो तर त्यावेळेस गुणवत्तेच्या आधारावरच आम्ही त्या ठिकाणी नियुक्त झालो आहे. कुठेही गुणवत्ता नव्हती असं नाही आहे. त्यावेळेस जवळपास चौदा हजार जागा निघल्या होत्या आणि चौदा हजार जागेमध्ये आम्ही सात हजार शिक्षक त्या ठिकाणी निवडण्यात आले. म्हणजे त्या ठिकाणी गुणवत्तेच्या आधारावर आम्ही त्या ठिकाणी निवडण्यात आलो. मग आमच्याकडे गुणवत्ता असून सुद्धा आता पुन्हा टीईटी कशासाठी? टीईटीचा अर्थ असा आहे की शिक्षक पात्रता, म्हणजे शिक्षकासाठी तो पात्र आहे का हाचा प्रश्न होतो. मग शिक्षक आम्ही त्यावेळेस पात्र होतो ना, आमच्याकडे गुणवत्ता नसेल तर शासनाने त्या ठिकाणी आम्हाला सांगावं की तुमच्याकडे गुणवत्ता नाही आहे. गुणवत्ताच्या आधारावरच आम्ही या ठिकाणी शिक्षक या ह्याच्यामध्ये रुजू झालो आहोत. आणि आता पुन्हा एकदा टीईटी द्यायचं म्हटल्यानंतर ही अशक्य गोष्ट आहे, कारण जवळपास तीस तीस वर्ष पस्तीस वर्ष आमचा अनुभव आहे. आता माझा अनुभव जवळपास अठरा वर्ष आहे. मग अठरा वर्ष मी नोकरी केल्यानंतरही तुम्हाला शंका काय येते?
बरं.
ही सर्वात मोठा शासनाला माझा प्रश्न आहे की आम्हाला आमच्यावर एवढी मोठी शंका का घेत आहे? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता जे शिक्षक कर्मचारी आहे तो फार टेन्शनमध्ये आहे की आता परीक्षा द्यायची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
तर
आणि आमच्याकडे ती गुणवत्ता आहे ना, जे आम्हाला ज्या आम्ही एक ते आठ पर्यंत शिकवतो तर आमच्या एक ते आठ ज्या काही गुण क्षमता आहेत त्या क्षमता आमच्या सर्वांपर्यंत आहेत.
निश्चित. अ, हे शिक्षक आहेत जे दोन हजार तेरा पूर्वी अ, सेवेमध्ये रुजू झालेले आहेत, ज्या त्यावेळेसचे निकष आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि त्यावेळेसचे निकष त्यावेळेसच्या परीक्षा देऊन आम्ही शिक्षक सेवेमध्ये रुजू झालो होतो. त्यामुळं आता नव्यानं हे परीक्षा अ, कशासाठी हव्या आहेत आणि आता शिक्षकांवर बर्डन यायला लागले, त्यामुळे या अ, निर्णयाचा सरकारनं फेरविचार करावा अशी मागणी आता हे शिक्षक करू लागले आहेत. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.